Kolhapur मध्ये आज सकाळपासून उत्साहात मतदान सुरू आहे. Kolhapur मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार Dhananjay Mahadik हे सहकुटुंब मतदान प्रक्रियेमध्ये दाखल झाले. रांगेत उभं राहून त्यांनी मतदान केलं. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
राष्ट्रवादीचे उमेदवार खासदार Dhananjay Mahadik यांनी आत्ताच मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मला सांगा, मतदानाचा हा सगळ्यात महत्त्वाचा अधिकार तुम्ही बजावलेला आहात, काय आव्हान कराल लोकांना आणि तुम्हाला कशा प्रकारची अपेक्षा वाटते, कशा प्रकारचं मतदान होईल?
मी आज या निमित्तानं Kolhapur च्या माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की गेले 5 वर्ष आपण सर्वांनी मला जी संधी दिली त्या संधीमध्ये मी चांगल्या पद्धतीचं, उत्तम पद्धतीचं काम करू शकलो. देशात सर्वाधिक प्रश्न विचारणारा खासदार, जवळजवळ 8,000 करोड रुपयाचा निधी मी आणलेला आहे वेगवेगळ्या माध्यमातून, रेल्वे सेवा, विमान सेवा या माध्यमातून. आणि त्यामुळं जे मत तुम्ही मला दिलेलं आहे ते वाया गेलेलं नाही. याही वेळी आपण पुन्हा मला संधी द्या. मी आणखीन Kolhapur चा चेहरा मोहरा बदलण्यासाठी, Kolhapur च्या विकासासाठी पूर्ण क्षमतेनं काम करीन असं आवाहन मी करतो. मला खात्री आहे आज सकाळपासूनच उत्स्फूर्त प्रतिसाद सर्व केंद्रांवर आज सकाळपासून फोन येत आहेत. उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन लोक, आमचे सुजाण लोक, जागरूक लोक आहेत, त्यांनी काम करणाऱ्या माणसाला निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यामुळे प्रचंड रांगा सगळ्या मतदान केंद्रावर लागलेल्या आहेत आणि मला विश्वास आहे की मी प्रचंड मताधिक्यानं निवडून येणार.
कॅमेरामॅन मिथुन प्रताप नाईक, झी मीडिया, Kolhapur.